मी डॉक्टर सविता शेट्टी, राहणार कोल्हापूर आणि माझ्या कवितेचे शीर्षक आहे हवा श्रावणी. धुके गारवा अन घनांच्या पखाली, भिनू लागली श्रावणाची नशा. धुके गारवा अन घनांच्या पखाली, भिनू लागली श्रावणाची नशा. सरी कोसळू लागल्या रौप्यवर्णी, तशा जाहल्या धुंद दाही दिशा. धुके गारवा अन घनांच्या पखाली, भिनू लागली श्रावणाची नशा. सरी कोसळू लागल्या रौप्यवर्णी, तशा जाहल्या धुंद दाही दिशा. नवी पालवी रंगली जर्द हिरवी, तनु लेऊनी कोवळी स्निग्धता. नवी पालवी रंगली जर्द हिरवी, तनु लेऊनी कोवळी स्निग्धता. हसावे रुसावे क्षणार्धात ऐशी, उन्हा पावसाची जुनी मित्रता. झऱ्यांना नद्यांना नवे रूप आले, प्रवाहास आली नवीशी कळा. झऱ्यांना नद्यांना नवे रूप आले, प्रवाहास आली नवीशी कळा. तृणांच्या छटांनी उभे रान सजले, नभोमंडपी रंगला सोहळा. निघाला ऋतुगंध लेऊन वारा, कुपी अत्तराची जणू सांडली. निघाला ऋतुगंध लेऊन वारा, कुपी अत्तराची जणू सांडली. टपोऱ्या फुलांनी बिलोरी दवाची, गळा मोतियाची सरी माळली. गिरी पर्वते जलप्रपातात न्हाले, शिवाच्या जटेतील गंगेपरी. गिरी पर्वते जलप्रपातात न्हाले, शिवाच्या जटेतील गंगेपरी. कमानी कुणी बांधली सप्तरंगी, निळ्या सावळ्या आसमंतावरी. धरेची खुलू लागली देहकांती, रुजू लागता प्रेम हिरवे मनी. धरेची खुलू लागली देहकांती, रुजू लागता प्रेम हिरवे मनी. शहारा तनावर दिसे गारव्याचा, सुखावून गेली हवा श्रावणी. शहारा तनावर दिसे गारव्याचा, सुखावून गेली हवा श्रावणी. सुखावून गेली हवा श्रावणी. धुके गारवा अन घनांच्या पखाली, भिनू लागली श्रावणाची नशा. सरी कोसळू लागल्या रौप्यवर्णी, तशा जाहल्या धुंद दाही दिशा. तशा जाहल्या धुंद दाही दिशा. धन्यवाद.